हे बघा बाळ, माझ्या भावाची पोरगी आहे बारक्या, सगळ्यात बारक्या. कशी बघते बघा मोबाईलला. एवढीशीच आहे पण इतका तिला नाद आहे मोबाईलला बघायचा. फोटो पण काढायला तरी लय भारी बघते, हसती. तोंडातलं बोट काढ, तोंडात बोट घालून बसली. <laughs> जय भीम कर, जय भीम. चला, मला तर काय सात आठ दिवस व्हिडिओ काढायला नाहीच जमले. चला म्हणलं आता थोडासा काढावं. माझ्या भावाची पोरगी इथं मी कामाला चालले होते, तर या भावाची इथं, हे भाऊ पण गावाकडून आलाय, येणं पण होत नाही गावामध्ये.
दोन दोन टाळविडी घेतल्या तांदूळ.
चला येते मी, जायचंय मला कामाला. साडेआठ वाज साडेनऊ वाजले का, साडेआठच म्हणते. I bye bye, कुठे आहे कुठे आहे? Bye bye. <laughs>